म्हणजे पूर्व दिशेचा आणि आग्नेय दिशेकडला सक्सेस झाला म्हणायचं. इकडला पण झालाय ना आपलं ईशान्य आणि हां.
चार बी. एक दीड एक दीड इंच पाणी आहे बऱ्यापैकी.
होय, ही ईशान्य दिशा आणि पूर्व दिशा ह्या दोन्हीच पण सक्सेस झालं. आता हे लावलेलं आपण दक्षिण दिशेला का नैऋत्य दिशेला लावलाय? मला वाटतं नैऋत्य दिशा असं, दक्षिण नाही. नैऋत्य दिशेकडला लावलेला पॉईंट 50 फुटाला मिळालं पाणी. चांगलं लागलंय बरं का पण.
हो हो, गिड्यांचं सात पाणी आहे की आता एवढं परत कमी होणं 1 inch.
Dowsing L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.